उत्तम गृहिणी होण्यासाठी उपयुक्त 40 किचन टिप्स. नंबर 1, उपवासाला साबुदाणा वडे बनवतेवेळी भगर मिक्स करावे व लसूण, जिरे आणि हिरवी मिरची टाकून ठेचा घातल्यास वडे खमंग चविष्ट होतात. नंबर 2, कोणतीही भाजी बनवताना त्यामध्ये कसुरी मेथी वापरल्यास यामुळे भाजी अधिक चविष्ट होते. नंबर 3, लिंबूचा रस जास्त निघण्यासाठी लिंबांना कोमट पाण्यामध्ये ठेवावे, त्यामुळे लिंबाचा रस अधिक निघतो. नंबर 4, एकादशीच्या उपवासाला बटाट्याचे रायते करतेवेळी उकडलेल्या बटाट्याच्या फोडी तुपावर परताव्या आणि ओल्या नारळाचा किस आणि दही, हिरवी मिरचीचा ठेचा, साखर घालावी, यामुळे रायते स्वादिष्ट होते. नंबर 5, आपण किचनमध्ये बेसिक मसाले ठेवतो, पण त्यासोबतच काळी मिरी, दालचिनी, लवंग, तमालपत्र, चक्रीफूल इत्यादी खडे मसाले ठेवावेत. त्यासोबतच जायफळ, सुंठ, चाट मसाला, काळे मीठ हे देखील बेसिक मसाले भाज्यामध्ये वापरल्यास कोणत्याही भाजीची चव दुप्पट होते. नंबर 6, जर तुम्ही मुंगाच्या डाळीची धिरडी बनवत असाल तर त्यामध्ये तांदळाचे पीठ मिक्स करावे, त्यामुळे धिरडी कुरकुरीत होतात. नंबर 7, उपवासाला ओल्या नारळाच्या वड्या बनवताना नारळ, साखर, दूध समप्रमाणात घेऊन मिक्सरमधून फिरवावे. नंतर कढईमध्ये सर्व एकत्र घेऊन शिजवावेत, यामुळे वडीला खव्यासारखी चव येते. नंबर 8, एखादी भाजी तुम्हाला स्पेशल बनवायची असल्यास भाजीला तडका द्यावा. तडकामध्ये तूप घालून लसूण, लाल मिरची घालून वरून तडका भाजीवर घालावा, यामुळे भाजीला रंग छान येतो आणि भाजी चविष्ट होते. नंबर 9, कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा जास्त परतल्यास भाजीला खमंगपणा येतो आणि कच्चा कांदा परतल्यास भाजीला शिजल्यावरही कांद्याचा वास येतो. नंबर 10, मसाल्याच्या भाज्यांना गरम पाणी वापरावे, त्यामुळे अधिक तवंग येऊन भाजी चविष्ट होते. नंबर 11, उपवासासाठी भगरीची खीर करताना त्यासाठी भगर तांबूस रंगावर भाजून त्यात दूध घालावे. खोबऱ्याचा किस आणि वेलदोड्याची पूड घालावी. साखरेऐवजी गूळ घातल्यास खीर अधिक चविष्ट होते. जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालावे. नंबर 12, रव्याचा शिरा बनवताना रवा निम्मा भाजल्यानंतर नारळाचा किस घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, त्यामुळे रव्याचा शिरा चवदार होतो. नंबर 13, मसाले भात आंबट तिखट चवीचा मुलांना खूप आवडतो. मसाले भात बनवताना दही फेटून टाकावेत. नंबर 14, मेंदू वडे बनवते वेळी थोडासा रवा घातल्याने मेंदू वडे हॉटेलसारखे कुरकुरीत होतात. नंबर 15, कोणत्याही पदार्थात चिंच टाकत असताना गरम पाण्यात चिंच भिजवावी, त्यामुळे चिंचेचा कोळ पटकन निघतो. नंबर 16, एकादशीसाठी केळीची खीर करून बघा. पिकलेली केळी केळीचे काप करून तुपावर परतून घ्यावे. पातेल्यात दूध गरम करून साखर, वेलदोड्याची पूड घालावी. थोड्याशा दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर ढवळून पातेल्यातल्या दुधामध्ये घालावे. त्यातच परतलेले केळीचे काप घालून बदाम काजूचे काप टाकावे. खोबऱ्याचा किस सुद्धा घालावे. नंबर 17, भजी किंवा पुरी तेलकट न होण्यासाठी तळताना तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकून तळावेत. त्यामुळे भजी पुरी तेल कमी शोषून घेतात. नंबर 18, सलादमधून गाजर खाल्ल्याने रक्त घट्ट होत नाही आणि गाजरामुळे हृदयविकाराच्या समस्या दूर राहते. नंबर 19, खिरीमध्ये केशर टाकायचे असल्यास थोड्या दुधात मिक्स करून टाकावे. रंग खिरीला छान येतो. नंबर 20, कणिक भिजवताना त्यात थोडं दूध घाला आणि कणिक 15 मिनिट झाकून ठेवावे. यामुळे चपाती एकदम नरम होतात. नंबर 21, शेवयाची खीर करताना त्यामध्ये 2 खजूर घालावी. खिरीला खूप चव येते. नंबर 22, पनीरची भाजी करताना त्यात भिजवलेली खसखस आणि काजू मिक्सरला बारीक करून घालावे. त्यामुळे ग्रेव्ही दाटसर होते. नंबर 23, मोड आलेली चवळी, मटकी किंवा चणे वाटाणे कुकरमध्ये शिजवताना 1 वाटी पाणी टाकावे आणि 5 मिनिट शिजायला वेळ लागतो. जास्त शिजवल्यास कडधान्याचा लगदा होतो. नंबर 24, डाळीत किंवा कडधान्यामध्ये भुंगे जाळी पडू नये यासाठी एरंडेल तेलाचा हात कडधान्याला चोळून उन्हात वाळवून घ्यावे. यामुळे खूप दिवस चांगले राहतात. नंबर 25, वर्षभराचे साठवण्याचे तिखट लाल भडक रंगाचे यावे म्हणून मिरच्या थोड्याशा तेलात परतून घ्याव्या. नंतर कडक उन्हात वाळवून त्या मिरच्याची तिखट बनवावी. नंबर 26, तिखट, हळद व मसाले खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे टाकावेत. नंबर 27, झटपट हिरवी वेलची पूड करण्यासाठी मिक्सर पॉटमध्ये वेलचीसोबत थोडी साखर घालावी. त्यामुळे वेलची पूड बारीक होते. नंबर 28, उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट राहण्यासाठी व लवचिक राहण्यासाठी अननसाचा रस पित राहावे. नंबर 29, शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी 20 मिनिट सकाळी रोज चालावेत. त्यामुळे हृदयसुद्धा निरोगी राहते. नंबर 30, जेवताना नेहमी चपातीसोबत भाजी जास्त खावी. त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. नंबर 31, तुम्ही जर काळी मनुके, खजूर तसेच बीटरूट आहारात ठेवल्यास हिमोग्लोबिनची समस्या तुम्हाला जाणवणार नाही. नंबर 32, अशक्तपणा असल्यास नारळ पाणी प्यावे, अशक्तपणा दूर होतो. नंबर 33, तिखट आप्पे बनवताना हिरवी मिरची, आलं, लसूण, जिऱ्याचा ठेचा टाकावा. तसेच आंबट दही, साखर आणि चिमूटभर सोडा टाकावा. नंबर 34, मठरी खुसखुशीत होण्यासाठी मैद्यामध्ये गोड दही टाकून भिजवावे. भिजवताना गरम तेलाचे मोहन घातल्यास मठरी क्रिस्पी होतात. नंबर 35, स्वयंपाक करतेवेळी जर हाताला कापले तर लगेच हळद लावावे, यामुळे रक्तस्राव बंद होतो. नंबर 36, दात जर पिवळेसर झाले असतील तर ब्रशवर कोलगेट सोबत चिमूटभर बेकिंग सोडा घ्यावे, यामुळे दात स्वच्छ होऊन सफेद होणार. नंबर 37, तुम्हाला जर नेहमी अपचनाची समस्या असल्यास रात्री झोपताना कोमट दुधामध्ये 1 चमच तूप मिक्स करून प्यावे, यामुळे हाडे सुद्धा ठिसूळ होणार नाही. नंबर 38, केसामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा असेल तर दहीमध्ये मुलतानी माती मिक्स करून डोक्याला अर्धा तास लावून ठेवावी, यामुळे कोंडा निघून जाऊन केस सिल्की मुलायम होतात. नंबर 39, आयब्रो विरळ झाल्या असल्यास आयब्रोवर व्हॅसलीन लावावी, यामुळे आयब्रो जाड होते. नंबर 40, स्वयंपाकघरातील खिडक्या स्वयंपाक करताना पूर्ण उघड्या ठेवाव्यात आणि सिलेंडरच्या आजूबाजूला कोणत्याही प्लॅस्टिकची भांडी किंवा प्लॅस्टिक जवळ ठेवू नये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स उपयुक्त वाटल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. नवनवीन किचन टिप्स व माहितीसाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.